नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण संकष्टी स्पेशल उकडीचे मोदक कसे करणार ते पाहणार आहोत. छान मऊ लुसलुसीत आणि भरपूर पाकळ्या पडणारे हे उकडीचे मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत. त्यामध्ये एक पेला पाणी घालून घ्यायचं आहे. सेम पेल्याचं मेजरमेंट घेऊन तेवढंच दूध घालून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडी साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्याने मोदक एकदम पांढरे शुभ्र राहतात. एक पळी साजूक तूप घालून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता आपण एक पेला पाणी आणि एक पेला दूध घेतलंय, तेवढ्याच मेजरमेंटनी दोन पेले आपल्याला तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. त्याला उकळी फुटलेली आहे. आता ह्या क्षणी आपण ह्यात गॅस बारीक करून ह्यामध्ये दोन पेले पीठ घालून घ्यायचं आहे आणि पटकन आपल्याला रवीने किंवा लाटण्याने हे असं हटून घ्यायचं आहे. खूप जास्त मिक्स करायचं नाहीये, थोडंसंच मिक्स करायचं आहे आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ते गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता दहा ते पंधरा मिनटं अजिबात ते झाकण उघडायचं नाहीये. तोपर्यंत आपण इकडे सारणाची तयारी करून घेऊया. सारणाकरता मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे. त्यावर एक मोठा डबा भरून मी इथे खवलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. तेवढ्याच मेजरमेंटनी गूळही घ्यायचा आहे. खोबरं आणि गुळाचं प्रमाण सेम असलं पाहिजे. ते आपल्याला सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. ह्यावरती मी पाच ते सहा चमचे ड्रायफ्रूट पावडर घालून घेत आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड घेतलेला आहे आणि एक चमचा वेलची पूड आणि थोडीशी जाय जायफळ पूडही घालून घेतलेली आहे. आता हे सारण आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी आटून जाईल आणि एकदम छान असा soft असं सारण तयार होतं. त्यामुळे एक दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला हे सारखं हलवून घ्यायला लागतं, नाहीतर हे चिटकतं खाली. तुम्ही बघू शकता त्याला थोडं थोडं पाणी सुटत चाललेलं आहे. पहिल्यांदा हे गुळाचं पाणी सगळं सुटतं, त्यानंतर ते आपल्याला पाणी पूर्ण आटवायचं आहे आपल्याला हे. तोपर्यंत आपली उकड थंड झालेली आहे, ती आपण परातीमध्ये काढून घ्यायची आहे.
व्यवस्थित ती उकड काढून घेतल्यानंतर आपल्या हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजत नाही. जर कणिक जास्त गरम असेल तर थोडी चमच्यानी अशी हलवून घ्यायची. चमच्यानी प्रेस केल्यानंतर त्यातली वाफ निघून जाते आणि आपल्या हाताला चटका बसत नाही. व्यवस्थित आपल्याला आपलं साधं चपातीचं किंवा भाकरीचं कणिक जसं मळतो तसं soft आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. ह्याच्यात दूध आणि तुपामुळे आणि साखरेमुळे एक चकाकी येते आणि एकदम लोण्यासारखं मऊसूत असा गोळा तयार होतो. व्यवस्थित हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित आपल्याला हे मळत राहायचं आहे. मळून मळून ते एकदम soft असं होऊन जातं. तुम्ही बघू शकता एकदम लोण्यासारखं असं मऊ पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. एक छोटासा गोळा घ्यायचा हातावरती, आपल्याला ते तूप आणि पिठाच्या साहाय्याने असं व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चपातीसारखं लाटूनही घेऊ शकता, छोट्या पुरीसारखं. आणि हाताला थोडं थोडंसं पीठ लावून आपण ह्याचे कळी पाडून घ्यायचे आहेत. अजिबात अशा पद्धतीने केल्यानंतर अजिबात तुमचे मोदक कुठेही तुटणार नाहीत. छान कळीदार असे मोदक बनतील. त्यात थोडंसं सारण भरून घ्यायचं आहे एक चमचा आणि ते व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व मोदक आपण तयार करून घ्यायचे आहेत. मोदक तयार करायच्या आधी मी केसर थोडंसं पाण्यात भिजत घातलं होतं. आता हे त्यावर आपण एक एक केसर लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं दुधाचे थेंब त्यावर घालून घ्यायचे आहेत. मोदक अगदी soft होण्याकरता आपण हे जे केलेले आहेत मोदक, आता ते आपल्याला थोडेसे पाण्यात डीप करून मग वाफवायला ठेवायचे आहेत. तोपर्यंत मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे. त्या चाळणीमध्ये मी केळीचं पानं घेतलेले आहेत. पाण्याला उकळी फुटली की अशा पद्धतीने ते मोदक एकदा पाण्यात घालून मग ह्या केळीच्या पानावर ठेवायचे आहेत आणि एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला याला छान वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले मऊसूद लोण्यासारखे एकदम छान असे Ukdiche Modak तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.